चला, आवाज येतोय का? माझा आवाज येत असेल तर एकदा रिप्लाय द्या, म्हणजे आपल्याला स्टार्ट करायला. ओके, येतोय आवाज, ठीक आहे. चला, बाकीच्यांना येतोय का सगळ्यांना? सुरुवात करायची का? लिहा प्रश्न. सोडवा बरं, या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते.
चला, झालंय का? सोडून दाखवू, येईल आन्सर. बघा, ज्याही वेळेस आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न येईल त्यावेळेस कशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे लक्ष द्या आता सगळ्यांनी. बघा काय करणार आपण, इथं काय आलाय फोर्टी एट, अठ्ठेचाळीस आलाय, पलीकडे काय आलाय बावन्न. या दोघांची बेरीज करणार, घन लिहिणार. खाली काय करणार, अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस अधिक बावन्न त्याचा वर्ग करणार. आता या दोघांची बेरीज झाली, किती झाली शंभर. शंभरचा घन भागिले शंभरचा वर्ग, मग शंभरचा घन म्हणजे शंभर किती वेळा लिहिणार, तीन वेळा, भागिले शंभरचा वर्ग म्हणजे शंभर किती वेळा लिहिणार, दोन वेळा. हे शंभर कटले, हे शंभर कटले, हे शंभर कटले, हे शंभर कटले, उत्तर काय आलं आपलं शंभर. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर किती होतं शंभर. ओके, आलं उत्तर. बघा कुठे गुणाकार करण्याची गरज लागली का आपल्याला, काहीच नाही. ठीक आहे, चला चेक करा उत्तर आलंय का. चला झालंय का कन्सेप्ट समजली सगळ्यांना? कुठं जायचं?